Hmm. आपला कैरीचा गर काढून झालेला आहे मी आणि मी या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे पाणी न घालवता मी हा गर केलेला आहे आणि हे पा चार चमच्या साखर घातलेले आहे आता साखर घालायची गरज नाही आहे यामध्ये चवेला मी मीठसुद्धा घातलेलं आहे यामध्ये तुम्ही मीठ पण घालू शकता मीठसुद्धा तब्येतीला पोटाला चांगले असते आणि हे पा, आ, हे मी थंड पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये बर्फसुद्धा घालतात गरम थंड बर्फही घालून घेतात थंड हे असं आपलं पेय तयार झालेलं आहे तुम्हाला कसे वाटते तुम्ही सुद्धा असे करून पहा आणि आईचे किचनला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मी पिऊन बघत आहे मी टेस्ट घेते फारच छान झालेलं आहे तुम्ही सुद्धा असं थंडावा शरीराला थंडवा म्हणून नक्की करून ठेवा फ्रीजमध्ये हे बरेच दिवस टिकते आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि ऐन वेळेला थंड पाण्यात घालून प्या